पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
पार्टीचा आमदार समाधान दादा आवताडेंचा, आमदार समाधान दादा आवताडेंचा.
पोटनिवडणुकीमध्ये पंढरपूर मतदारसंघातून समाधान आवताडे यांना निवडून द्या, महाविकास आघाडी सरकारचा करेक्ट कार्यक्रम करून मी मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मंजुरी देतो असा शब्द तत्कालीन विरोधी पक्षनेते तथा सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवेढा येथील सभेत मंगळवेढाकरांना दिला होता. त्या शब्दावर विश्वास ठेवून मंगळवेढाकरांनी समाधान आवताडे यांना आमदार केले होते. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सरकारचा करेक्ट कार्यक्रमही केला आणि आवताडे यांच्या मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या पाठपुराव्याची दखल घेत बुधवार दिनांक 13 मार्च 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेस मंजुरी देऊन मंगळवेढाकरांना दिलेला शब्द फडणवीस सरकारने पूर्ण केल्याने मंगळवेढा तालुक्यात पेढे वाटून या निर्णयाचे स्वागत करण्यात आले आहे.
होता तो आता 24 गावचा झाला. ज्या वेळेला नानांनी काही टोकन आणलं म्हणून सांगितलं, पत्र दाखवलं, तर आपण आता ते गेलेल्या माणसाविषयी वाईट बोलू नये, पण ती गंडवागंडवी होती, तो इलेक्शनचा एक भाग होता. ठीक आहे, झालेलं झालं. पण आम्हाला ज्या वेळेला पोटनिवडणुकीमध्ये फडणवीस साहेबांनी शब्द दिला, त्यानंतर आमदार साहेबांच्या माध्यमातून याच्यामध्ये प्रचंड अशा पद्धतीचा फॉलोअप घेतला गेला. ज्यावेळेला ती खरी फाईल त्यांच्यासमोर गेली त्यावेळेला फडणवीस साहेबांनी फाईल बघितली, अनेक त्रुटी त्यामध्ये होत्या. अनेक त्रुटी काढण्यासाठी एवढा काळ गेलेला आहे. त्याच्या अगोदर तत्वता मान्यता आपल्याला मिळाली, त्यावेळेला आम्ही कलश आणला आणि त्याचा जल्लोष केला, कारण तत्वता मान्यता म्हणजे त्या कामाला सुरुवात झाली.
म्हणजे डॉक्युमेंट.
आम्हाला अनेक वेळा वेगवेगळ्या राजकारणाच्या काळामध्ये फसवलं गेले, वेगवेगळ्या निवडणुकांच्या दरम्यानमध्ये फसवलं गेले. त्यामुळे आता या संदर्भामध्ये ठोस झाल्याशिवाय आमचा त्याच्यावर विश्वास नाही. तर आज झालेली ही जी मंजुरी आहे, त्या मंजुरीनंतर अजून काय पुन्हा एकदा कोण मंजुरी आले वगैरे असं काय म्हणणार आहे का? ह्याच्यानंतर डायरेक्ट कामं सुरू होऊ शकतात?
भारतीय जनता पार्टीचं सरकार हे वचन देतं आणि ते वचन पूर्ण करतं. जसं केंद्रामध्ये मोदींचं सरकार आहे, त्यांनी ज्या वेळेला सरकार येणार होतं त्यांनी एक कालावधी दिला होता की आम्ही हे कामं पूर्ण करू. ती सगळी कामं देशभरातली पूर्ण झालेली आहेत. त्याच धर्तीवरती.